लोकसभा निवडणुकीचा निकाल अवघ्या काही दिवसात लागणार आहे. राज्यात उत्सुकता असलेल्या मतदारसंघांमध्ये सातारा मतदारसंघाची अधिक चर्चा आहे. या मतदारसंघात भाजपचे उदयनराजे भोसले विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शशिकांत शिंदे यांच्यात लढत झाली. या दोघांमध्ये कोण जिंकणार याची उत्सुकता आहेच, पण या दोन नेत्यांमध्ये कुणीही जिंकलं तरी हा विजय या नेत्यांच्या राजकारणात खास असणार आहे. उदयनराजे भोसले यांच्या नावावर एक विक्रम नोंदवला जाणार आहे. या निवडणुकीत उदयनराजे विजयी झाले तर उदयनराजे त्या नेत्याच्या बरोबरीत येतील जो नेता महाराष्ट्राचा शिल्पकार म्हणून ओळखला जातो. कोण आहे तो नेता आणि कोणता विक्रम या नेत्याच्या नावावर आहे ज्याची बरोबरी करण्याची संधी उदयनराजेंना मिळू शकते? सोबतच कोणत्या पक्षानं सर्वाधिक वेळा सातारा मतदारसंघाचं नेतृत्व केलंय, तर कुणासाठी यंदा पहिली संधी असू शकते, हे सगळं या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. राज्याच्या राजकारणात आपलं वेगळंपण जपणारा अशी सातारा जिल्ह्याची ओळख. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असो की वेगानं प्रगती करणारं राज्य घडवण्यासाठीचं समाजकारण करणारा असो, सातारा जिल्हा नेहमीच यात अग्रस्थानी राहिलाय. याच सातारा लोकसभा मतदारसंघाचं आतापर्यंत दिग्गजांनी नेतृत्व केलंय. यात महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण, क्रांतिसिंह नाना पाटील, देशभक्त किसनवीर या नेत्यांचा समावेश आहे. या दिग्गजांनी आपल्या सर्वसमावेशक राजकारणातून वेगळा ठसा उमटवला. या मतदारसंघावर बहुतेक वेळा काँग्रेसचं वर्चस्व राहिलंय. त्या पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यानंतर शिवसेना आणि कम्युनिस्ट पार्टीचं नाव घेता येईल. यंदा याच सातारा लोकसभा मतदारसंघात भाजपचे उदयनराजे विरुद्ध राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे यांच्यात अटीतटीची लढत झाली. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडून आपापल्या उमेदवारासाठी जोरदार प्रचार झाला. आता कोण जिंकणार याचा निकाल 4 जून रोजी येणार आहे. पण जर या निवडणुकीत उदयनराजे भोसले यांचा विजय झाला तर तो त्यांचा चौथा विजय असणार आहे. याचं कारण उदयनराजे यांनी सातारा लोकसभा मतदारसंघातून जिंकण्याची हॅट्रिक याआधीच केली आहे. पण जर आता उदयनराजे जिंकले तर तो विजय चौथा असेल आणि त्यामुळं उदयनराजे एका नेत्याच्या विजयाची बरोबरी करतील. तो नेता आहे यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्राचे शिल्पकार अशी ओळख असलेले आणि राज्याच्या राजकारणात सिंहाचा वाटा असणारे दिवंगत यशवंतराव चव्हाण यांनी सातारा मतदारसंघातून 4 वेळा विजय मिळवलाय. सातारा जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची सर्वाधिक वेळा संधी ज्या नेत्यांना मिळाली त्यांच्या नावावर एक नजर टाकूया. सातारा लोकसभा मतदारसंघाच्या आतापर्यंत 18 सार्वत्रिक निवडणुका झाल्या. यात यशवंतराव चव्हाण यांनी 4 वेळा नेतृत्व केलं. ज्येष्ठ नेते प्रतापराव भोसले आणि खासदार उदयनराजे भोसले यांनी हॅट्रिक केली आहे. लक्ष्मणराव पाटील यांनी 2 वेळा तर इतर 5 जणांनी एकदा सातारा लोकसभेचं नेतृत्व केलंय. त्यामुळे जर आता उदयनराजे जिंकले तर ते यशवंतराव चव्हाण यांच्या बरोबरीत येणार आहेत. पुन्हा एकदा इतिहासातले दाखले पाहून सातारा लोकसभेचा राजकीय आढावा घेऊया. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1951ला लोकसभेची पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली. यात लोकसभेच्या सातारा उत्तर मतदारसंघातून गणेश आळतेकर यांनी विजय मिळवला. पहिल्याच निवडणुकीत इथं काँग्रेसला हे यश मिळालं. मात्र दुसऱ्या 1957च्या निवडणुकीत कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाच्या क्रांतिसिंह नाना पाटील यांनी या मतदारसंघावर झेंडा फडकावला. या निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार गणेश आळतेकर दुसऱ्या क्रमांकावर होते. तिसऱ्या निवडणुकीत म्हणजे 1962 साली क्रांतिसिंह नाना पाटील यांना हरवत देशभक्त किसनवीर यांनी सातारा मतदारसंघावर पुन्हा काँग्रेसचा झेंडा फडकावला. 1967मध्ये यशवंतराव चव्हाण पहिल्यांदा सातारा लोकसभेला उभे राहिले आणि जिंकूनही आले. या निवडणुकीनंतर पुढे 1980 पर्यंतच्या इतर 3 निवडणुकांमध्ये यशवंतराव चव्हाण विजयी झाले. चव्हाण यांनी देशाचे अर्थमंत्री, परराष्ट्रमंत्री ते उपपंतप्रधान पदापर्यंत मजल मारली आणि सातारा जिल्ह्याची जागतिक पातळीवर ओळख निर्माण केली. चव्हाण यांच्यामुळे सातारा मतदारसंघ कायमच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला. 1984 मध्ये यशवंतराव चव्हाण यांचं निधन झालं. त्यानंतर 1984च्या डिसेंबर महिन्यात सार्वत्रिक निवडणूक झाली. या निवडणुकीत प्रतापराव भोसले हे काँग्रेसचे उमेदवार म्हणून रिंगणात होते, ज्यांचा अपेक्षेप्रमाणे विजय झाला. त्यानंतर 1989 आणि 1991च्या निवडणुकीतही भोसले काँग्रेसकडून विजयी झाले. पण याच काळात राजकीय वातावरण एका वेगळ्या कारणानं तापल्याचं पाहायला मिळालं. कारण होतं महाराष्ट्रात शिवसेना आणि भाजपची झालेली युती. याच काळात 1996ला लोकसभा निवडणूक झाली, ज्यात हिंदूराव नाईक निंबाळकर विजयी झाले आणि मतदारसंघावर पहिल्यांदा शिवसेनेचा भगवा फडकला. या निवडणुकीत प्रतापराव भोसले यांचा पराभव झाला. त्यानंतर भोसले यांनी लोकसभा निवडणूक लढवली नाही. पण 1998ला काँग्रेसकडून अभयसिंहराजे भोसले निवडणुकीत उतरले आणि त्यांना विजय मिळाल्यानं पुन्हा एकदा काँग्रेसनं सातारा मतदारसंघात आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. आता याच मतदारसंघात काँग्रेसनंतर राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद कशी वाढली तेही पाहूया. 1999ला शरद पवार हे राष्ट्रीय काँग्रेसमधून बाहेर पडले आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली. यावेळी झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे लक्ष्मणराव पाटील निवडून आले आणि काँग्रेसच्या ताब्यातला सातारा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे गेला. पण शिवसेनेचे हिंदूराव नाईक निंबाळकर दुसऱ्या तर राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार दादाराजे खर्डेकर तिसऱ्या क्रमांकावर राहिले. 2004च्या निवडणुकीतही राष्ट्रवादीचे लक्ष्मणराव पाटील यांनी दुसऱ्यांदा विजय मिळवला. या निवडणुकीत हिंदूराव नाईक निंबाळकर यांचा अवघ्या 4000 मतांनी पराभव झाला. 2009 ते 2019 या 3 निवडणुका उदयनराजे भोसले यांनी जिंकल्या. या तीनही वेळा ते राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राहिले. हीच त्यांची सातारा मतदारसंघातली हॅट्रिक आहे. पण निवडणुकीनंतर 4च महिन्यात उदयनराजे भोसले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे इथं पोटनिवडणूक झाली. या निवडणुकीत शरद पवार यांची पावसातली सभा निर्णायक ठरली आणि जो कौल आला त्यामुळे श्रीनिवास पाटील यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसनं सातारा मतदारसंघावर आपला कब्जा कायम ठेवला. श्रीनिवास पाटील 2019च्या पोटनिवडणुकीत विजयी होऊन खासदार झाले. त्यांनी भाजपच्या उदयनराजेंचा पराभव केला. त्यानंतर यंदाची आता निवडणूक होतीये, ज्यात भाजपकडून उदयनराजे भोसलेच रिंगणात आहेत आणि त्यांच्या विरोधातही राष्ट्रवादी काँग्रेसच आहे.
या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार पक्षाचे शशिकांत शिंदे विजयी झाले तर ती त्यांच्या खासदार म्हणून कारकिर्दीची सुरुवात असेल आणि जर उदयनराजे भोसले विजयी झाले तर त्यांच्या विजयाचा हा चौकार असेल. यासोबतच भाजप आणि राष्ट्रवादीची पक्ष म्हणूनही इथं प्रतिष्ठा पणाला लागली आहे. या मतदारसंघाची ही 18वी निवडणूक आहे, पण आजवर एकदाही भाजपला इथं प्रवेश करता आलेला नाहीये. आतापर्यंत सातारा मतदारसंघावर 10 वेळा काँग्रेसनं विजय मिळवलाय तर 5 वेळा राष्ट्रवादी काँग्रेसनं विजय मिळवलाय. कम्युनिस्ट पार्टीनं एकदा तर शिवसेनेनंही एकदा या मतदारसंघाचं नेतृत्व केलंय. आता यंदाच्या निवडणुकीत मतदारांनी काय कौल दिलाय ते 4 जूनला कळेल. पण त्यानंतर जर उदयनराजे जिंकले तर भाजपला पहिल्यांदाच सातारा जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळणार आहे आणि जर राष्ट्रवादी काँग्रेसचे शशिकांत शिंदे जिंकले तर पक्षात फूट पडूनही सातारा मतदारसंघावर शरद पवारांचंच वर्चस्व कायम राहिलंय हे सिद्ध होईल. याबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंट्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.